नमस्कार मंडळी, आज आपण झणझणीत अशी कांद्याची भाजी बनवणार आहोत. तर भाजीला घरामध्ये काही नसेल किंवा उन्हाळ्यामध्ये काही जेवलं जात नाही त्यावेळेस अशी चटपटीत भाजी बनवली की दोन घास जास्त खाल्ले जातात. तर चला मग आपण रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे मी चार मोठ्या आकाराचे कांदे असे लांब लांब चिरून घेतलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर धुवून याच्याकरिता घ्यायचं आहे कारण की यामधून फार उग्र वास येत असतो कांद्याला. थोडंसं धुवून घेतल्यामुळे यामधला वास कमी होतो. आता हे कांदे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पिळून आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला जर कांदे धुवायचे नसतील तर तो तुम्ही नाही धुतला तरीही चालेल. आता या कांद्याला आपण फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, त्याचसोबत आठ ते दहा लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत. आता ही फोडणी छान अशी तडतडवून घ्यायची आहे. फोडणी तडतडली की यामध्ये पाच ते सहा बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. ही भाजी थोडीशी झणझणीत बनली की खाण्यात मस्त लागते, कारण की कांदा तसाही खाण्यात गोड लागतो. याकरिता थोडीशी तिखट भाजी बनवायची. आता फोडणी तडतडली की यामध्ये आपण जे कांदे स्वच्छ धुवून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे. त्याचसोबत अर्धा चमचा यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कांदा लगेच शिजतो. आणि बारीक आचेवरती छान दोन ते तीन मिनिटे आपल्याला हा कांदा या तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. कांदा दोन ते तीन मिनिटे छान परतवून घेतला की झाकून मंद आचेवरती सहा ते सात मिनिटे शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा हा छान सॉफ्ट बनतो, मऊ बनतो. तर सहा ते सात मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता कांदा छान सॉफ्ट झालेला आहे आणि याचा कलर देखील बदललेला आहे. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा वाटलेला कूट टाकून घेऊयात. त्याचसोबत अर्धा चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे इथे मी घरगुती चटणी वापरलेली आहे. तुम्ही त्याऐवजी लाल तिखट देखील वापरू शकता. आता मंद आचेवरती हे छान असं मिक्स करून घेऊयात. दोन ते तीन मिनिटे अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा झाकून पाच ते सहा मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही, विना पाणी टाकता फक्त आपल्याला वाफेवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर पुन्हा झाकून मी मंद आचेवरती पाच ते सहा मिनिटांसाठी शिजवून घेतलेला आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली भाजी बनून तयार झालेली आहे. छान असं भाजीला तेल सुटलेलं आहे आणि तुम्हाला जर यापेक्षा अजून कांदा मऊ हवा असेल तर तुम्ही अजून दोन ते तीन मिनिटे झाकून ही भाजी शिजवून घेऊ शकता.
आता इथे मी गॅस बंद करते आणि वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेते, म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली कांद्याची भाजी बनून तयार होते. मस्त झणझणीत बनून तयार होते. उन्हाळ्यामध्ये जेवण जेवलं जात नाही, असंच तोंडी लावण्यासाठी काहीतरी चटपटीत असलं की मस्त जेवण जेवलं जातं. तर बघा आपली कांद्याची चटपटीत अशी भाजी बनून तयार झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की अजून अशा भरपूर साऱ्या रेसिपीज येणार आहेत. तर त्या पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील नक्कीच प्रेस करा. धन्यवाद.